नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे गणित बघितल्याबरोबर खूप सोपं वाटतं आणि सोपं आहे पण तसंही आहे. पण ह्याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये दोन मेथड आहेत. एक आहे मेन आम जिंदगी आणि दुसरी आहे मेंटॉस जिंदगी. आता तुम्हाला मेंटॉस जिंदगी मेंटॉस जिंदगीचं मी एक हे उदाहरण सॉल्व करून दाखवणार आहे की मेंटॉस जिंदगीने कसं सॉल्व करायचं. आम जिंदगी म्हणजे काय की नॉर्मल पर्सन काय करणार की ह्याला किती मिनटात सॉल्व करणार. समजा दोन मिनटं त्याला लागतील सॉल्व करायला, की पस्तीस गुणीला चारशे एक केलं पहिले तरी एक मिनटं मला वाटतं त्याला कॅल्क्युलेशन करायला जातील की पस्तीस गुणीला चारशे एक, परत पस्तीस गुणीला तीनशे एक असा गुणाकार करेल. गुणाकार केल्यानंतर त्यांची वजाबाकी करेल. ओव्हरऑल मी असंच पकडतो की अडीच मिनटं तुम्हाला इथे लागतील. पण आपण मेंटॉस जिंदगीने हे गणित किती मिनटात सॉल्व करणार आहोत, काही सेकंदामध्ये. कसं बघा, त्याच्यासाठी तुम्हाला काही कन्सेप्ट माहिती पाहिजे. आपण पहिले डायरेक्ट सॉल्व करू आणि मग तुम्हाला त्याचं कन्सेप्ट एक्सप्लेन करतो. आता इथे आहे पस्तीस गुणीला चारशे एक वजा पस्तीस गुणीला तीनशे एक. ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय कॉमन आहे, पस्तीस कॉमन आहे. तो कॉमन घ्यायचा. हा कॉमन घेतला म्हणजे काय की ह्याला पस्तीसने भाग दिला या साईडला, तर किती उरले चारशे एक. सेम तसं ह्याच्यामधून पस्तीस कॉमन घेतलेला आहे, तर ह्यालासुद्धा पस्तीसने भाग दिला तर हा पस्तीस कटला, इथे किती राहिला तीनशे एक. मग आता पस्तीस चारशे एक वजा तीनशे एक, चारशे एकमधनं तीनशे एक वजा केला तर किती राहतात शंभर. म्हणजेच ब्रॅकेटमध्ये किती राहतील ह्या दोघांचा वजाबाकी शंभर. आणि ह्या ब्रॅकेटचा अर्थ म्हणजे ह्या कंसाचा अर्थ काय असतो तर गुणाकार असतो, पस्तीस गुणीला शंभर. तर पस्तीस आणि हे दोन शून्य जशाला तसे ठेवले तर काय येईल पस्तीसशे रुपये. म्हणजेच किती, ऑप्शन क्रमांक चार हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. तर आता ह्याच्या मागचं कन्सेप्ट आपण समजून घेऊ की हे कुठे कुठे वापरता येईल. समजा असं काही गणित आहे तुमच्याकडे, ए बी दिलेलं आहे plus A B C D दिलेलं आहे plus A D A D दिलेला आहे. तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही आता हे तीन घेऊन दाखवले मी, बेसिकली आपण पहिले दोनच घेऊन ट्राय करूया. इथे ए बी आणि ए क्यू घेतो मी. तर आता ह्याच्यामध्ये काय कॉमन आहे तर ह्या हा ए बी म्हणजे काय तर ए गुणीला बी प्लस ए गुणीला क्यू असा अवेलेबल आहे. तर ह्याच्यामध्ये दोघांमध्ये काय कॉमन आहे तर ए कॉमन आहे. तर ह्याच्यामध्ये जो कॉमन असतो तो बाहेर काढायचा आणि ह्याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह असणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस कॉमन काढणार ना त्यावेळेस इथे आणि इथे गुणाकाराचं चिन्ह असणं खूप गरजेचं आहे. किंवा तुम्ही असं म्हणू शकता ए बी प्लस ए जर असेल तर ह्याच्यामध्ये सुद्धा इथे मल्टिप्लाय बाय वन असं कन्सिडर करून इथे ए आहे इथे ए आहे तर ए कॉमन निघतो, इथे राहतो काय, जर याने याला एला भाग दिला तर हा कटतो, इथे सुद्धा एने भाग दिला तर हा प्लसचं चिन्ह आहे जशाला तसं उतरून घ्यायचं, इथे एक राहतो.
तर इथे काय येईल? A plus B plus one. आणि ह्या केसमध्ये काय येईल की ए जर कॉमन घेतला तर इथला ए कॅन्सल होईल, इथे फक्त जो नाही कॉमन तो पार्ट येईल, इथे सुद्धा हा ए कॅन्सल होईल, इथे फक्त क्यू राहील. तर अशा प्रकारे तुम्ही हा कन्सेप्ट झाला त्याच्यामागे. ह्याच्यामध्ये समजा पॉवर किंवा घातांक आले तर ते सुद्धा आपण सॉल्व्ह करू शकतो, पण इथे मी जास्त डिटेलमध्ये जात नाही. तर ही ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझे व्हिडिओजला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच एक महत्त्वाची गोष्ट अशी म्हणजे फक्त एकोणसाठ रुपयामध्ये काही लिमिटेड दिवसांसाठी तुमच्यासाठी इथे मेंबरशिप घेऊन आलेलो आहे मी, ज्याद्वारे तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केल्या जातील. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केल्या जातील. मेंबरशिप पॅनलमध्ये तुम्हाला एकोणसाठ रुपयामध्ये जॉईन बटनावरती क्लिक केलं की तुम्हाला full chapter wise videos available राहतील. प्लस ॲडिशनली तुम्हाला एक बेनिफिट मी इथे देत आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी, जे कोणी जॉईन कराल त्यांना ॲडिशनल डाऊट सेशन्स, जे डाऊट्स असतील तुमचे ते टेलिग्रामवरती जर मला पाठवले तर मी काय करणार आहे, त्या डाऊट्सचं व्हिडिओद्वारे शंका निरासन करणार आहे. मात्र आपल्याकडे दीड हजार प्लस व्हिडिओज आहेत, म्हणजे खूप सारा डेटा असा अवेलेबल आहे, खूप गणितं आहेत जे तुम्हाला व्हिडिओ फॉर्ममध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही तुमचे डाऊट्स मला टेलिग्राम ग्रुपवरती पाठवा, त्यांचं तुम्हाला सोल्युशन मिळेल. आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करण्यासाठी ॲट the rate गणितच गणित वन असं सर्च करा, तुम्हाला तिथे टेलिग्राम ग्रुप भेटेल, मॅथ्स ग्रुप, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवले तर तुम्हाला सोल्युशन भेटेल. आणि ह्या दोन्हीही कॉम्बाईनमध्ये फक्त एकोणसाठ रुपयामध्ये पडत आहे. पुढच्या महिन्यापासून हे एकोणीसशे नव्याण्णव रुपयाला होणार आहे आणि काही लिमिटेड दिवसांसाठी आणि काही दोनशे विद्यार्थी लवकरच होतील आपले, तर ते झाल्यानंतर एकशे नव्याण्णवला याची फीस करणार आहे. धन्यवाद.